Audio Jungle. Audio Jungle.
जानेवारी ते मे महिन्यापर्यंत पनवेल रेल्वे स्टेशन येथील तक्का विचुंबे हा भुयारी मार्ग पाच महिने बंद ठेवण्यात आला होता. राज्यामध्ये मागील काही दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू आहे, त्यामुळे जागोजागी पाणी साचलेले पाहायला मिळत आहे. तक्का विचुंबे या भुयारी मार्गाला पूर्ण होऊन दोन महिनेही झाले नाहीत. आता या भुयारी मार्गाला पावसाळ्याच्या दिवसांमध्ये गळती सुरू झाली आहे. जागोजागी भुयारी मार्गावरून जाणाऱ्या वाहनांना या पाण्याचा त्रास सहन करावा लागत आहे. वरून पाणी गळत असल्यामुळे खाली जागोजागी पाणी साचलेले पाहायला मिळत आहे. प्रशासनाने ओतलेला पैसा हा दोन महिन्यामध्येच वाहून जात असल्याचे दिसून येत आहे. या भुयारी मार्गावर दिवसभरामध्ये हजारो गाड्या जात असतात, त्यामुळे वाहन चालकांना या पाण्याचा त्रास सहन पावसाच्या दिवसामध्ये करावा लागत आहे. Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.